तर आता मेघानी पुऱ्या तळायला घेतल्या आहेत. हे बघा मस्त आता पुऱ्या चालू झाल्या आहेत तळायला. हे बघा मस्त आता पुरी फुगली आहे. तर आता आम्ही मस्त आज आमरस पुरीचा बेत आहे आमच्याकडे गुढीपाडव्या दिवशी. तर ही मस्त आता पुरी तयार तयार झाली आहे बघा. तर आता चला मित्रांनो बघा असा हा आंब्याचा हे भेटतो, पल्प भेटतो. तर त्याचा मी आता मी आमरस बनवतोय बघा. याच्यात थोडासा मी आम तो पल्प टाकला आहे, त्याच्यात थोडंसं दूध टाकलं आहे, थोडंसं एकदम नॉर्मल दूध टाकायचं, थोडी थोडीशी साखर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. तर तुम्हाला हा आमरस आता आता आम्ही बनवला की तुम्हाला मी दाखवतो. तर बघा असा हा पल्प भेटतो घाटकोपरला. तर तुम्हाला कधी पाहिजे असेल तर तुम्ही घाटकोपर वेस्टला गेलात तर तिकडे जसं दुकान आहे तिकडे पायरी आणि हापूस असे दोन्ही प्रकारचे पल्प भेटतात. तर मी हापूसचा आणला आहे हा पल्प. हा बघा ह्या डब्याचा डब्यात आणतो मी दरवर्षी आणतो.
आम्ही दरवर्षी
आणि आम्ही आम्ही जेव्हा आंबे आणू तेव्हा पण आम्ही आंबेचाच बनवतो. पण आता कसं आम्हाला आज आमरस पुरी खायचा जरा हे झालेलं मूड झाला, मग आम्ही आता बनवायला घेतो आहे. तर तुम्हाला हा पूर्ण बनल्यावर आम्ही आमरस बनल्यावर तुम्हाला दाखवू. नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज गुढीपाडवा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आताच पूजा झाली माझी, देवपूजासुद्धा झालेली आहे, दाखवतो तुम्हाला, थांबा एक मिनिट. तर देवपूजासुद्धा झालेली आहे. तर आज आमच्याकडे आमरसपुरीचा बेत आहे. तर आज गुढीपाडव्या तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. आणि हे हे नवीन वर्ष आहे आपल्या मराठी मा माणसांचं, त्याच्या तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. तर बघितलं मी आता तर तुम्हाला दाखवलं, देवपूजा झाली आहे, सगळं झालेलं आहे. आता मेघा पुऱ्यांची तयारी करते. तर तुम्हाला आम्ही दाखवू, आज आम्ही आमरसपुरी बनवणार आहे. तर तुम्हाला ती डिश दाखवू आम्ही आमची आजची गुढीपाडव्याची स्पेशल आमरसपुरी डिश आमरसपुरी डिश. आणि रिद्धेश काय बाहेर गेला गेलेला आहे, ते सुट्टी पडली आता, आता मजा आहे आज त्याची आजपासून. तर आता काय मला पण ऑफिसला जायचं आहे थोड्या वेळाने. ॲक्च्युली आमचं आज ऑफिस चालू आहे, मार्च एंडिंग आहे, तर ऑफिस पण चालू आहे आमचं. तर मी जाणार आहे ऑफिसला. तर काय नाही, तुम्ही आमचे असे व्हिडिओ बघत राहा. तुम्ही आमचे शॉर्ट टाकलेली, मी आताच तुमची एक शॉर्ट टाकलेली आमची, त्याला येतोय रिस्पॉन्स, पण अजून रिस्पॉन्स आला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे आमचा चॅनल लवकर ग्रो होईल. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्की की आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आमचा शुक्रवारचा एक व्हिडिओ एकदा बाकी आहे, तो आता मी गुढीपाडव्याच्या नंतर टाकेल, ज्यात आम्ही कोलंबीचं स्पेशल बनवलेली, तो पण व्हिडिओ यायचा बाकी आहे. कोलंबी मसाला ती डिश बनवलेली.
बाकी काय नाही, चाललंय सगळं व्यवस्थित. तर चला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने मी आमरस पुरीची डिश. तर चला तर मित्रांनो बघा आता पुऱ्यांची तयारी चालू झालेली आहे. पीठ मळलेलं मळून ठेवलेलं आहे मेघानी, आता ती पुऱ्या तळायला घेईल. तुम्हाला मी आमरस आमचा बनवला की दाखवतो. ॲक्च्युली आम्ही काय आंबे आणले नाही आहेत, ते फक्त एक मिनिट हा थांबा. तर मी काय बोलत होतो की आम्ही आमरस ॲक्च्युली आणला नाही आहे, म्हणजे आंब्याचा जो रस काढून जसा आंबा आम आमरस करतात तसं केला नाही आहे. मी काल घाटकोपरला गेलो होतो, तर तिथून मी ॲक्च्युली तिकडे आमरस भेटतो, म्हणजे आमरस असा नाही भेटत ॲक्च्युली, ते आंब्याचं ते हे असतं ना, म्हणजे जे आपण आंब्याचं जेव्हा काढतो आमरस त्याचं ते पल्प भेटतं तिकडे. पण त्याचा आम्ही आता आमरस बनवणार आहे थोड्या वेळाने, त्याला हे करून ग्राइंड बिंड करून ते तुम्हाला आम्ही दाखवू. तर बघू आता आमची आमरसपुरीची डिश तुम्हाला कशी आवडेल ते सांगा नक्की. आमरसपुरी आहे, भाजी आहे, डाळ भात, म्हणजे स्पेशल पूर्ण बेत आहे आज आमचा. तर काय नाही, बाकी बोलण्याचं एवढंच कारण आहे की आमचे व्हिडिओला तुम्ही भरपूर म्हणजे प्रतिसाद येतात देतात जातात, काही नाही येत असं काय मला काय आयडिया नाही, पण तुम्ही प्रतिसाद दिला प्रतिसाद दिला पाहिजे ॲक्च्युली आमच्या व्हिडिओला. माझा खूप जेन्युइन प्रयत्न असतो व्हिडिओ बनवायचा, तुम्ही नक्की व्हिडिओला प्रतिसाद द्या. जमलं तर नक्की आमचे सबस्क्राईब्स वाढवा, आमचा वॉच टाईम वाढवा, तर जेणेकरून आम्हाला पण थोडं होप्स येतील व्हिडिओ बनवण्याचे. तर चला बाकी काही नाही, भेटू आपण नंतर आमरस बनवल्याच्या नंतर. मित्रांनो बघा असा हा आंब्याचा हे भेटतो, पल्प भेटतो. तर त्याचा मी आता मी आमरस बनवतो आहे बघा. याच्यात थोडासा मी आम तो पल्प टाकला आहे, त्याच्यात थोडंसं दूध टाकलं आहे, थोडंसं एकदम नॉर्मल दूध टाकायचं, थोडी थोडीशी साखर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. तर तुम्हाला हा आमरस आता आता आम्ही बनवला की तुम्हाला मी दाखवतो. तर बघा असा हा पल्प भेटतो घाटकोपरला. जर तुम्हाला कधी पाहिजे असेल तर तुम्ही घाटकोपर वेस्टला गेलात तर तिकडे जसं दुकान आहे, तिकडे पायरी आणि हापूस असे दोन्ही प्रकारचे पल्प भेटतात. तर मी हापूसचा आणला आहे हा पल्प. हा बघा ह्या डब्याचा डब्यात मी दरवर्षी आणतो.
आम्ही दरवर्षी.
आणि आम्ही आम्ही जेव्हा आंबे आणू तेव्हा पण आम्ही आंबेचाच बनवतो. पण आता कसं आम्हाला आज आमरस पुरी खायचं जरा हे झालेलं, मूड झाला, मग आम्ही आता बनवायला घेतो आहे. तर तुम्हाला हा पूर्ण बनल्यावर आम्ही आमरस बनल्यावर तुम्हाला दाखवू. तर आता मेघानी पुऱ्या तळायला घेतल्या आहेत, हे बघा मस्त आता पुऱ्या चालू झाल्या आहेत तळायला. हे बघा मस्त आता पुरी फुगली आहे. तर आता आम्ही मस्त आज आमरस पुरीचा बेत आहे आमच्याकडे गुढीपाडव्या दिवशी. तरी मस्त आता पुरी तयार तयार झाली आहे बघा.
तर आता चला. तर मित्रांनो, रिद्धिशनी रिद्धिश आलाय घरी मित्रांना भेटून. तो आता गुढीपाडव्याची ड्रॉइंग चालू केली आहे त्यांनी बनवायला. तो आता गुढीपाडवा ड्रॉइंग बनवणार आहे. तसं चालूच असतं असं काही ना काहीतरी ड्रॉइंगचं. त्याला ड्रॉइंगची खूप आवड आहे. तो आता त्यांनी ड्रॉइंग बनवते. रिद्धिश, हां, लोकांना सगळ्यांना कर, आपल्या प्रेक्षकांना गुढीपाडवा हॅपी गुढीपाडवा आहे, मराठी वर्ष आहे, मराठीत बोल.
हॅपी गुढीपाडवा. तुम शुभ शुभ गुढीपाडवा.
गुढी गुढीपाडव्याच्या हा गुढी
तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा गुढीपाडवा आहे, तुमचा नवीन वर्ष चांगला जाऊन दे.
आपलं पण सगळ्यांचंच.
हा, सगळ्यांचं.
हा, तर रिद्धिशने विश केलंय तुम्हाला सगळ्यांना. तर चला मित्रांनो, बघा आमरस तयार झालेला आहे आमचा. आणि बघा आता आम्ही हे बघा नैवेद्याची प्लेट, आमरस, काकडी, पापड, भात आणि पुरी. तर तुम्हाला आता आम्ही जेवताना भेटतो. तसा आमचा आमरस बनला आहे बघा मस्तपैकी. तर तुम्हाला आता मी जेवताना दाखवतो. तर चला मित्रांनो, आमची गुढीपाडव्याची डिश तयार आहे. तर रिद्धिश काय काय सांग तूच आता.
हे आता हे पुरी आहे, ही भाजी आहे, काकडी, आमरस, पापड आणि भात, डाळ.
हां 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 आणि ओके. तर मग आता तू आम्हाला सांग कसा झालं आहे ती, दाखव आम्हाला, सांग चल.
सर्वात पहिले आपण पुरी खाऊया.
ओके, कसे आले?
दरवर्षीसारखी एकदम मस्त आली आहे.
ओके, तर रिद्धिशला आता आमची आमरसपुरी आवडलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आता मी पण आता आमरसपुरी खातोय. मस्त झाली आहे, एकदम टेस्टी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला गुढीपाडव्याचा हे नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. तर गुढी तुम्हाला परत एकदा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. बाय. गणपती बाप्पा मोरया.
मग.